नमस्कार मित्रांनो, मी doctor Ajay Pawar Sarthi knowledge hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक आगळा वेगळा विषय आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, परंतु हल्ली उत्पन्न कमी आणि खर्च जास्त या गोष्टीमुळं आता शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो दिवसेंदिवस बदलत आहे आणि आजची तरुणाई शेती या व्यवसायापासून कुठेतरी दूर जाताना आपल्याला दिसते. परंतु हे करत असतानाच आज आम्ही बदनापूर तालुक्यातील केळी गावान या गावी आज आलेलो आहोत आणि या ठिकाणी एका तरुणाची यशोगाथा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर आम्ही मांडणार आहोत. मित्रांनो, माझ्या शेजारी जे आहेत ते आहेत आपले मदन पाटील, बाबासाहेब मदन असं त्यांचं नाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये अर्थशास्त्र विषयात पी एच डी करीत असताना त्यांनी शेतीची वाट धरली आणि एक उच्चशिक्षित तरुण शेती व्यवसायात उतरल्यानंतर आधुनिक मार्गाने जर शेती जर केली तर त्याच्यातून आपण हमखास उत्पन्न मिळवून देऊ शकतो याची खात्री आज जेव्हा आम्ही त्यांच्या या प्लॉटवर आलेलो आहोत त्यावेळेस आम्हाला देखील पटली. आज आपण त्यांचा हा जो हरभऱ्याचा जो प्लॉट आहे हा पूर्ण जिल्ह्यामध्ये फेमस आहे आणि त्यांच्याबद्दल आम्ही ऐकून होतो, त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी प्रत्यक्षात भेटही दिली. तर मित्रांनो, नेमकं हरभरा उत्पन्न हे कसं, त्याची लागवड कशी करायची, त्याचं उत्पन्न कसं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण स्वतः बाबासाहेब मदन पाटील यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. बाबासाहेब मदन पाटील, या पिकाबद्दल तुम्ही नेमकं हे पीक घेण्याची कल्पना तुमच्या मनात कुठून आली आणि त्यानंतर तुम्ही या व्यवसायात कसे उतारला, नेमकी लागवडीची पद्धत काय आणि याच्यातून शेतकऱ्याला साधारणतः किती उत्पन्न मिळू शकतं याच्याबद्दलची सविस्तर माहिती आमच्या शेतकऱ्यांना द्या.
नमस्कार. ये अं, हा डॉलर हरभरा आमचे इकडचे एक मित्र आहे भोकरदन तालुक्यातले, त्यांनी प्रयोग केला होता. पण अं, त्यांनी <clears throat> मला एक सजेशन दिलं की तुम्ही हा प्रयोग करून बघा. एक एकरमध्ये मी लागवड केली दोन वर्षापूर्वी. तर त्या दोन वर्षापूर्वी मला एक एकरमध्ये नऊ क्विंटलचं सरासरी ॲव्हरेज आलं होतं आणि तेव्हा अनुभव थोडा कमी होता. त्यानंतर या दोन वर्षात मी अं, याच्यामध्ये नाविन्य म्हणजे तंत्रज्ञान वापरून तुम्ही बघताय की नळीवर लागवड आहे आणि नळीद्वारे मला अं, खत वगैरे सोडायला सोपं जातं. या सगळ्या गोष्टीमुळं मी नवीन डेव्हलप करून याची लागवड ही चार फुटावर केलेली आहे. चार फुटावरच्या लागवडीमुळं काय होतं, याला याच्या याच्या ज्या ब्रांचेस आहे, फांद्या आहे, या पसरायला याला सोपं जातं आणि याला माल हा जास्त लागतो. आता तुम्ही बघू शकता याला दोनशे ते तीनशे अं, घाटे जवळपास एका झाडाला आहेत.
आणि हा जो आता परिपक्व होण्याला याला पंधरा दिवस अजून बाकी आहे. पण आता मागच्या वर्षीचं माझं दीड एकरमधलं उत्पन्न सरासरी अठरा क्विंटल होतं. म्हणजे मागच्या वर्षी बारा क्विंटल पर एकरचं ॲव्हरेज मला या ठिकाणी आलं होतं. आणि ह्या वर्षी माझा अंदाजित अनुमान आहे, मी अडीच एकर केलेला आहे, अंदाजित अनुमान आहे माझं की बारा ते तेरा क्विंटल पर एकरचं ॲव्हरेज मला यायला पाहिजे. म्हणजे तीस ते बत्तीस क्विंटलचं टार्गेट आहे माझं.
आणि याला मार्केटमध्ये भाव वगैरे कसा मिळतो?
याला सरासरी दर मिळतो. मागच्या वर्षी मी जेव्हा मार्केटला टाकलं होतं मळणी केल्यानंतर, तेव्हा मला याला अकरा हजार आठशे रुपयाचा दर पर क्विंटल मिळाला होता.
म्हणजे भावही आपल्या गावरान हरभऱ्यापेक्षा जास्तच आहे.
हो, जास्तीत जास्त
बरोबर, नक्कीच. आणि लागवड किती? चार फुटावर.
चार चार फुटावर आणि नळीवर एक फुटाचा गॅप आणि दोन्ही साईडना लागवड आहे. तुम्ही बघू शकता इथं हे दोन्ही साईडना झाड आहे आणि याच्या ब्रांचेस ह्या पूर्ण दोन फुटापर्यंत आतमध्ये येत्या. आणि तुम्ही मागेही बघू शकता कुठेही जमीन दिसत नाही खाली, चार फुटाचं अंतर हे पूर्ण कव्हर झालेलं आहे.
आणि याला काही खुडणी वगैरे काही याची काही आहे का पद्धत?
हो, याला एक तीस ते पस्तीस दिवसानंतर खुडणी करावं लागते, त्यामुळे त्याच्या ब्रांचेस वाढत्या आणि त्यामुळं आपल्याला उत्पादन जास्त म्हणजे उत्पादनक्षम झाड उत्पादन त्याचं वाढतं जास्त.
जर इतर काही शेतकऱ्यांना जर अशाच पद्धतीचं उत्पन्न जर घ्यायचं जर असेल तर आपल्याकडून बियाणं उपलब्ध होईल आणि मार्गदर्शन मिळेल का?
हो, नक्की मिळेल, फोनवर मिळेल, प्लॉट पाहणीला जाऊ. आता मी जेव्हा दोन वर्षापूर्वी प्रयोग केला होता तेव्हा आमच्या गावात माझा पहिला प्लॉट होता डॉलर हरभऱ्याचा. हे डॉलर हरभरा आत्ता आमच्या गावात तीस ते चाळीस प्लॉट झालेले. मी स्वतः जातो, त्यांनाही मला जेवढा अनुभव आलेला आहे ते त्यांनाही शेअर करतो. कारण पारंपरिक कुठंतरी पारंपरिक पीक पद्धती थांबून नवीन ज्या गोष्टी आपण अंमलात आणत नाही तोपर्यंत शेतकरी समृद्ध होणार नाही, असं एक वैयक्तिक माझं मत आहे.
नक्की.
कारण याचं हे शंभर ते एकशे दहा दिवसाचं पीक आहे आणि एकरी एक लाख ते सव्वा लाख रुपये उत्पादन मिळवून देणार आहे.
ते ही रब्बी हंगामात अतिशय कमी दिवसात.
हो, रब्बी हंगामात एक तीन ते साडेतीन महिन्याचा कालावधी लागतो याला.
पाणी वगैरे याला जास्त लागतं की कमी लागतं?
नाही, एकदम कमी पाण्याचं हे तर मुख्यतः तर कोरडवाहू पीक आहे, पण याला एक दोन ते तीन तास आपण ड्रिचिंगना नंतर एक तो उगवण क्षमता होण्यासाठी आपल्याला आठ तास ते दहा तास पाणी द्यावं लागतं, पण फुलं येण्याच्या अगोदर तीन तास पाणी द्यावं लागतं. आणि नंतर हे जे पन्नास टक्के आता जे तुम्ही बघताय पन्नास साठ टक्के घाटे झालेले, तर या टायमात एक तीन ते चार तास पाणी द्यावं लागतं.
हो हो,
आणि मग त्याच्या फवारण्या थोड्याशा बुरशीनाशक वगैरे, वातावरण जर बदल झाला तर त्याच्यासाठी त्या वातावरणानुसार बुरशीनाशक घ्यावं लागते. आणि आळीचं एक समजा आळीचा प्रादुर्भाव याच्यावर होतो, त्याच्यामुळे एक आळीचं औषध आणि बुरशीनाशक हे घ्यावं लागते. आणि एक त्याला एक साधारणतः एक एकरी एक सातशे ते आठशे रुपयाचं एक झिरो झिरो बावन्न चौतीस सोडावं लागतं, जे ड्रिचिंगचं खत आहे.
बरोबर.
त्यामुळे हा दाणा पोचतो आणि उत्पादन क्षमता वाढते.
नक्कीच तुमच्या मार्गदर्शनाचा फायदा यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना होत राहील. तर मित्रांनो, बाबासाहेब मदन पाटील या या उच्च शिक्षित तरुणा तरुणाची म्हणजेच पी एच डी करणाऱ्या एका विद्यार्थ्याची यशोगाथा आपण या Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकली. आपणही नक्कीच जर आपल्याला जर हे पीक जर घ्यायचं जर असेल तर त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. केळी गव्हाण, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील ते प्रगतशील शेतकरी आहेत. आपणही भविष्यात त्यांच्याशी संपर्क साधून आपणही या पिकाबद्दल त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावं तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होईल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर आणत राहू. आपल्या फायद्याचे आणि विविध योजना देखील आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तर आणत असतोच असतोच परंतु शेतकऱ्यांच्याही अनेक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची जी यशोगाथा आहे ती सुद्धा आपल्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न राहील. कारण जर इथला शेतकरी सुखी जर झाला तर हा या देशामध्ये बदल हा घडत राहील. त्याच्यामुळे मित्रांनो, आजची ही यशोगाथा आपण ऐकली. यानंतरही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Sarthi Knowledge Hub या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर नक्की करा. धन्यवाद.